उद्याचं उज्ज्वल भविष्यासाठी युवकांनी खडतर परिश्रम घ्यावेत. विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणाची दिशा माहिती असायला हवी. स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी योग्य नियोजन, कठोर परिश्रम करावेत. मन, मनगट, मेंदू हे यशस्वी होण्यासाठी आपल्या आपल्या ताब्यात ठेवायला हवं. आयुष्याचे खरे रिअल हिरो कोण असेल तर जे आपल्याला नेहमी प्रेरणा देतात तेच आई, वडील व गुरुजन आहेत, असं प्रतिपादन वक्ते व लेखक युवराज पाटील गारगोटी यांनी केलं. बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ येथे उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या विषयावर विद्यार्थ्यांसाठी उद्बोधन कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. मुख्याध्यापक सी जी तेरदाळे हे अध्यक्षस्थानी होते. शालेय समितीचे सदस्य के जे पाटील, जिनेंद्र सांगले, अविनाश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. ते पुढे म्हणाले की यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्या क्षमतांचा विकास करता आला पाहिजे. स्वप्नांचा पाठलाग नेहमी प्रा करावा, त्या दृष्टीनं प्रयत्न करावेत आणि ध्येयाला गवसणी घालावी, हेच खरं जीवनाचं सूत्र आहे. मुख्याध्यापक श्री तेरदाळे, शालेय समितीचे सदस्य श्री सांगले, पर्यवेक्षक पी बी शेट्टी यांच्या हस्ते अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त के जे पाटील व कृषीभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल अविनाश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला दादासाहेब पाटील, तुळशीदास गंगधर यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यापक संतोष कुरुंदवाडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सौ ए एस हेरवाडे यांनी सूत्रसंचालन केलं. जितेंद्र अनुजे यांनी आभार मानले. तारदाळ प्रतिनिधी, मराठी S News.